नदी दाखवतो. एकदम आम्ही नदीच्या किनाऱ्यावरतीच गणपती एका रांगेमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे ते नदीच्या किनाऱ्यावरतीच आम्ही आता जाखडी नृत्य करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, ए गणपती बाप्पा. आणि पावसाने सुद्धा विश्रांती घेतली. थोडा थोडा पाऊस लागतोय, पण आता आम्ही गणपती बाहेर काढलेले आहेत, पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे सगळे खुश आहेत. बाहेर डान्स होईल, जाखडी होईल, त्याच्यानंतर आरती होऊ झाल्यानंतर गणपतीचं विसर्जन होईल. गौराई माता सुद्धा इथून महिला मंडळाने बाहेर काढलेली आहे. प्रत्येकाने आपले आपले गणपती घेतलेले आहेत आणि जी वाट आहे ती पूर्ण आपण बघितली तर जंगलातून जाणारी पायवाट आहे आणि नदीच्या किनाऱ्यावर सुंदर असं विसर्जन होणार आहे. माते की मोरया, गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती. 5 दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे आणि प्रत्येकाने आपापले गणपती डोक्यावरती घेतले तर कोणी हातावरती घेतलेत आणि पाय वाटेतून निसर्गाच्या सानिध्यातून सर्व गणपती गौराई माता विसर्जनासाठी निघालेले आहे. आम्ही ज्या वेळेला नदीवरती जाऊ त्या ठिकाणी भजन, त्या ठिकाणी जाखडी नृत्य आणि आरती होईल. आणि पावसाचं एकंदरीत वातावरण बघितलं तर पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे सगळे आनंदित आहेत. एक बार लावतो आणि ह्या ठिकाणी सगळे छोटी मंडळी आहेत, त्यांनी ताशा घेतलेला आहे आणि निसर्गाच्या सानिध्यातून वाजत गाजत गणपती विसर्जनासाठी निघालेले आहेत. गणपती बाप्पा जय,
गणपती बाप्पा
मोरया, हे गणपती बाप्पा, हे मंगल मूर्ती मोरया. पूर्ण जी वाट आहे गणपती विसर्जनाची जाणारी निसर्गाच्या सानिध्यातून जाते. तर जवळजवळ 8 ते 9 आमचे गणपती आहेत, त्यानंतर 2 गौराई माता आहेत. तर प्रत्येकाने आपापले गणपती घेतलेले आहेत. आणि आपण बघितलं तर पुढच्या बाजूला आहे ना लहान मुलांनी ढोल ताशे घेतलेले आहेत, तर एका छोट्याने बार सुद्धा घेतलेले आहेत. बार वाजवत, त्यानंतर ढोल ताशे वाजवत गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
लांब लाव, लांब लाव.
ओ बाई हळूहळू चाला. विसर्जन आहे ते नदीकाठी होणार आहे, नदीवरती होणार आहे. तर सगळेजण आहेत ते आपापले गणपती घेऊन निघालेले आहेत आणि पूर्ण जी नदीवरती वाट जाते ती निसर्गाच्या सानिध्यातून जाते आणि लहान मुलं वयोवृद्ध सगळेजण विसर्जनासाठी निघालेले आहेत. 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे आणि आमचे जे गणपती विसर्जन होतात ना ते नदीवरती विसर्जन होतात. गावाकडे आपण बघितलं तर कोकणामध्ये नदी असते, त्या नदीवरती गणपती विसर्जन होतात. तर नदीवरती जाण्याची जी पायवाट आहे ती पूर्ण निसर्गाच्या सानिध्यातून जाते. ताशे आणलेले आहेत, ढोल आणलेले आहेत आणि वाजत गाजत गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालेले आहेत. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा, गौराई माते की. तर 10 मिनिटाचं अंतर होतं, नदीच्या किनाऱ्यावर पोहोचलोय. ही जी झाडे आहे त्या पलीकडे नदी आहे आणि ह्या ठिकाणी सपाट भाग आहे, तिथे सर्व आम्ही रांगेमध्ये गणपती ठेवणार, गौराई माता ठेवणार आणि त्यानंतर इथे जो मोकळा भाग आहे त्या ठिकाणी जाकडी नृत्य होईल. आणि बघितलं तर सर्वजण उत्साहाने आनंदाने गणपती घेऊन विसर्जनासाठी आलेले आहेत. थोडा रस्ता आहे तो पायवाटेचा आहे, दगडीचा खडकाचा आहे, त्यामुळे सांभाळून हळूहळू चालावं लागतं. त्यामुळे आपण बघितलं तर आमच्याकडे जे गणपती आहेत ते गणपतीची मूर्ती आहे ती 2 ते 2.5 फुटापर्यंत आहे. रस्ता थोडा अडगळीचा आहे विसर्जन करण्याचा, त्यामुळे प्रत्येकाने छोटी मूर्ती घेतलेली आहे. सहज आपण विसर्जनाच्या इथे जाऊ शकतो. मोठी मूर्ती असेल तर थोडं न्यायला अडचण होते. तर आपण बघितलं सर्वजणांनी आपले जे गणपती आहेत ते इथे रांगेमध्ये ठेवलेले आहेत आणि थोड्या वेळातच जाकडी नृत्याला सुद्धा सुरुवात होईल. लहान मुलं असतील सगळेजण ढोल ताशा घेऊन गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी इथे हजर झालेले आहेत. आणि इकडे रुद्र बार लावतोय. बार लावलास काय?
पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे सगळं एक आनंदाचं वातावरण आहे. रिमझिम पाऊस पडतोय मध्ये मध्ये, पण आता जवळजवळ आम्ही ganapati आणल्यापासून अजिबात पाऊस पडलेला नाहीये. आणि आम्ही जवळजवळ घरातून निघाल्यानंतर 10 मिनिटांमध्येच नदीच्या किनाऱ्यावरती आलो. तुम्हाला एकदा मी नदी दाखवतो. एकदम आम्ही नदीच्या किनाऱ्यावरतीच ganapati एका रांगेमध्ये ठेवलेले आहेत आणि नदीच्या किनाऱ्यावरतीच आम्ही आता जाखडी नृत्य करतोय. तर आता पाऊस असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आता नदीला पाणी आहे. खालच्या बाजूला आपण बघितलं तर ब्रिज आहे जवळजवळ 5 मिनिटं गेल्यानंतर. आणि हे हा नदीचा किनारा आहे. ज्यावेळेला मोठा पाऊस पडतो त्यावेळेला वरपर्यंत पाणी येतं. तर आपण बघितलं तर हे नदीच्या किनाऱ्यावरतीच आम्ही आता जाखडी नृत्य करतोय. जवळजवळ 1 तास आम्ही इथं जाखडी नृत्य, त्यानंतर बाळा डान्स करणार आहोत आणि त्यानंतर गणपतीची आरती होईल. इकडे गौराई माता असतील, त्यानंतर आमचे सर्वांचे वाडीतले ganapati, रहाटे परिवाराचे ganapati इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सर्व जे महिला मंडळ असतील, त्यानंतर वयोवृद्ध, लहान मुलं सगळे आता विसर्जनाच्या या सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि लहान मुलांचा आनंद आहे ना तो वेगळाच आहे. आता येताना पूर्ण लहान मुलांनीच ढोल ताशा घेतला होता, त्यानंतर बार सुद्धा लावत होते. आणि इकडे काका आहेत, ते काका जाखडी नृत्याचा आनंद घेत आहेत. नृत्य चालू केलेलं आहे. गौराईची सुंदर अशी गाणी घेतलेली आहेत आणि सर्वांनी आपले ganapati बघितले तर पाठच्या बाजूला आपण बघितलं तर रांगेमध्ये ganapati ठेवलेले आहेत आणि नदीच्या किनाऱ्यावरती जे एक भक्तिमय वातावरण तयार झालंय.
आणि सुंदर असा निसर्गाचा परिसर आहे. आम्ही बघितलं तर आपण बघितलं तर नदीच्या बाजूला सपाट जागा आहे, त्यामुळे आम्हाला इथे व्यवस्थित नाचता येतं. बाजूलाच इथे बघितलं तर नदी आहे, त्या नदीला पाणी सुद्धा खूप आहे. 12 महिने नदीला पाणी असतं, त्यामुळे या नदीला झरी बोलतात. आणि या झरीच्या तीरावरतीच सुंदर असं गरबा नृत्य होत आहे. जाखडी नृत्य चालू आहे आणि पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे सगळ्यांना आता छत्र्या बुडाव्या लागल्यात. खूप वेळ झाला पाऊस नव्हता, पण आता शेवट शेवटला पावसाने हजेरी लावली आहे. पण मग तिथं प्रत्येकाने आपल्या बाप्पावरती छत्री पकडले. जवळजवळ एक तास आम्ही जाखडी नृत्य केलंय आणि आता गजर घेतलेला आहे. तर थोड्या वेळातच जाखडी नृत्य समाप्त होईल आणि त्यानंतर गणपतीची बाप्पाची आरती केली जाईल. आणि हळूहळू विसर्जनाची वेळ जवळ येते, तसं सगळ्यांचा उत्साह आहे तो वाढत निघालेला आहे. मोठ्या प्रमाणावरती आनंद आणि उत्साह आपल्याला नदीच्या किनाऱ्यावरती पाहायला मिळतोय. या बाजूला नदी आहे आणि नदीच्या किनाऱ्यावरती सुंदर असं जाखडी नृत्य होत आहे. जाखडी नृत्य समाप्त होत आलेलं आहे, गजर घेतलेला आहे. थोड्या वेळातच बाप्पाची आरती होईल आणि विसर्जनाची वेळ जवळ आलेली आहे. सगळ्यांचा उत्साह बघितला तर शिगेला पोहोचलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय.